म्हणजे काय थोडं वरी असणाऱ्या शेतकऱ्याला नाही, पण जे नदी काठचे आहेत का ते तर गेलेच गेले. म्हणलं काही एक काही ह्याचं लागवड काहीच निघत नाही.
नाही भाऊ, आता मला एक सांगतो, मी तुम्हाला तारखेसहित सांगितलं.
हो की हां.
2 तारीख आहे. 2 तारखेपर्यंत पहिला हप्ता म्हणतो.
होय की.
पहिला हप्ता 8,500चा असेल किंवा 13,000 जे काय असेल, आमचा प्रयत्न आहे की 22,000 पर्यंत खेचावं.
होय.
पण काही ना काही दसऱ्याच्या आधी आता 10-1 हजार शेतकऱ्यांचा वर्ग झाले, अजून एक 11,000 शेतकरी राहिले, ते देखील आम्ही तुमच्याकडे जमा करतो. आणि आपल्या इतिहासात आता इथं वडील माणूस म्हणजे तुम्ही आहात, सगळ्यात ज्येष्ठ त्यांनी एवढा पाऊस कधी बघितलेला आहे?
ते वडील आहेत.
लहानपणी, आता नाही.
मागच्या 50 वर्षामध्ये.
हा, नाही.
83ला बी भया एक सतत पाऊस पडला, पण एवढा मोठा नव्हता.
नाही, हा सर्वात आपल्या जिल्ह्याच्या इतिहासातला सर्वात मोठा पाऊस आहे, सर्वात जास्त नुकसान झालं.
आपल्याला कळते तसं. हेच पाणी.
आणि भरून येणारं नुकसान नाहीये, तुम्ही अजूनही सांगतोय, भरून येणारं नुकसान नाहीये.
पण काही ना काही
पण आपण शेतकरीच्या पाठीशी, मला बाहेर काय होईल मला माहित नाही, पण इथल्या शेतकऱ्यांना, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कुठेही अडचणीत राहू देणार नाही, ही जबाबदारी आपली आहे. बघा, असं सांगितल्यानंतर आता हा पंचनामा पहिला झाला, आता दुसरा येणार आहे. माधवराव, तुम्ही इथले प्रमुख आहात गावातले, या भागातले. तुम्ही आता यादीत लक्ष ठेवावं लागेल की कोणता शेतकरी आपला मागं राहिला का नाही, हे बघून यादी 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळायला पाहिजेत, ही आता पहिली जबाबदारी. दुसरी जबाबदारी काय असणार आहे की आता पीक पाहणीचा जो हे असतात, पीक पाहणी करायला येतात, त्याच्यामध्ये पीक कापणी प्रयोग, पीक कापणी प्रयोगमध्ये तुम्ही 100% सगळ्या शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये बसवणं ही जबाबदारी तुमची. त्याच्यात कोणता शेतकरी वंचित, कारण त्याच्यातून किमान आपल्याला 40 ते 50 हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला कसं देता येईल असा आपला प्रयत्न आहे. त्यातून एक 50 ते 60 हजार रुपयेपर्यंत आपण कसंही करून शेतकऱ्याला घेऊन जाणं ही जबाबदारी आपली. हे बघा, भरून तरी येणार नाही, पण आपण 100% शेतकऱ्यांचे नावं यादीमध्ये समाविष्ट केले 2 तारखेपर्यंत, म्हणजे कधी दसरा आहे 2ला, त्याच्या आधी पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर, कुठं 8,500 येईल, कुठं 13,000 येईल, कुठं 22,000 येईल, त्याच्याप्रमाणे पहिला हप्ता जसं ज्या ह्याच्याप्रमाणे ते येईल. खरडून गेली, आता ही तुमची जमीन खरडून गेली, त्याला वेगळे पैसे नंतरच्या पंचनाम्यात येतील. म्हणजे आता ओढ्याच्या बाजूचे, नदीच्या बाजूचे, जिथं आता तुम्ही जे मला दाखवलं की असं पाणी घुसून आले, कुणाचं शेड गेलंय, त्याचे, हा, ते तुम्ही म्हटल्यासारखं त्याचे वेगळे पैसे त्या ठिकाणी देतोय.
कुणाचं शेड गेले,
जनावरांचं 25,000 रुपये तर तिथं 50,000 करून देतोय. आता माननीय मुख्यमंत्री मोदयांना मी जी काही आता जे कागदावरची जी मदत आहे ही पुरेशी नाही, हे मी स्वतःच सांगितलंय तुम्हाला, किमान शेतकऱ्याला 50,000.
त्यांना काहीच नाही, त्यांनी वंचित राहिलं आणि ते त्यांचं नुकसान व्हायला. मग त्यांना काय वाटतंय, मला मग थकबाकीतच राहिलेली पिढ्या गेली असं वाटतंय. तर पण कर्जमाफी देताना सगळ्याला सारखी दिलेलं चांगलं आमचं मत आहे. तुम्ही मुदत 1 लाखाची ठेवा, 2 लाखाची ऐवजी 1 लाखाची मुदत असू द्या, पण 1 लाखाच्या खाली जेवढं ज्याचं कर्ज आहे त्याचं क्लिअर करून घ्या आणि ज्याचं 1 लाखाच्या वर आहे तेवढं
शेतकऱ्याला एक उभा कसं करता येईल ही आपली जबाबदारी, ती आपण 100% पार पाडू.
एक एक मी सांगू का?
सांगू.
की मला म्हणायचं, आतापर्यंत मदत जी आली आली गेली, पिकली बी समजा, पण ह्या वर्षी खूप बिकट अवस्था आहे. कमी द्या, नुकसान आहे समजा, जास्त कालवे मिळाले प्रवाह जास्त होतो त्याचा.
थांबून पाहून आलं ते.
पूर्ण सुमठाण्यापर्यंत मामा का
वर रोड होऊन बी सुद्धा ते खाल्लं.
या पुढे.
अतिवृष्टी पावसानं डिगोळ सुमठाणा गावांना झोडपले, पूरग्रस्ताची पाहणी. आमदार संभाजीराव पाटील यांना शेतकऱ्यांनी मांडल्या बांधावर व्यथा. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ सुमठाणा परिसरात गेल्या 5 दिवसात धोधो पाऊस होऊन ढगफुटीनं चोहीकडे पाणीच पाणी होऊन शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन पिकाला पाणी लागून तळ्याचं स्वरूप आलं आहे. गावालगत असलेले नदी नाले काठावरील सोयाबीनची पिकं जमिनीसह वाहून गेले असून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या असून पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट देण्यात येईल अशी ग्वाही आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शेतकऱ्यांना सोमवारी बांधावर येऊन दिली आहे. डिगोळ सुमठाणा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी संवाद साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्याचं आश्वासन दिलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी कितीही असो, ठराविक ठरवून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे अशोकराव पाटील यांनी बांधावर येऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मांडणी करताना केली आहे. सततच्या पावसामुळे नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या असून पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी डिगोळ येथील शेतकरी अशोकराव पाटील व सुमठाणा येथील शेतकरी जनार्दन पाटील या शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष माधवराव बिरादार, भाजपा माजी तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, गोविंदराव चिलकुरे, संजय दोरवे, दगडू सोळुंखे, गोविंद पोद्दार, वैभव मुदमे, पांडुरंग बिरादार, भाऊसाहेब बिरादार, माधवराव टाकळगावे, महेश पाटील, अंकुश बिरादार, संजय बिरादार, चंद्रकांत बिरादार, वामनराव बिरादार आदींसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सोमवारी डिगोळ सुमठाणा येथील नदीकाठावरील पिकं जमिनीसह वाहून गेलेल्या परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या आहेत. GM Marathi न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी बाबूराव बोरोळे, लातूर.